स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने पुसद तालुक्यातील कृषी केंद्र संचालक गव्हाच्या पिकाचा हंगाम असल्याने युरिया खते दुकानदार देत नसल्याच्या तक्रारी, त्यातल्या त्यात खतांच्या चढ्या दराने देत असल्याचे आणि दाणेदार युरिया खतांऐवजी लिक्विड फॉर्म असलेल्या युरिया खते घेऊन जाण्याचा अहटाच लागत असल्याच्या तक्रारी संघटनेच्या माध्यमातून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष प्रेम सरसागर यांनी सरकारी कार्यालयात दाखल करून सर्वच कृषी विक्रेता संघांच्या विरोधात एल्गार पुकारला. शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास झाल्यास स्वाभिमानी शेतकरी संघटना आंदोलनाद्वारे रस्त्यावर उतरून जाब विचारल्याशिवाय राहणार नाही, असेही शेवटी शेतकरी संघटनेच्या वतीने सांगण्यात आले.
आजच्या या मीटिंगच्या अनुषंगानं आपल्या तालुक्यातील स्वाभिमानी शेतकरी संघटना, त्याचबरोबर आपल्याकडं निविष्ठा विक्रेते संघटना आणि सर्व निविष्ठा विक्रेते याच्यामध्ये जे काही आपला खताबद्दलचे जे प्रॉब्लेम होते त्याच्यामध्ये जसं मी सांगितलं की आपल्याला जे खतं आहेत ते आपल्याला रासायनिक खतं कमी करून जे नवीन टेक्नॉलॉजी आहे त्याच्यामध्ये नॅनो युरिया असेल, नॅनो DAP असेल, याच्याकडं शेतकऱ्यांना वळणं गरजेचं आहे आणि ही पुढे आपली काळाची गरज आहे. त्या अनुषंगानं मी स्वाभिमानी शेतकरी संघटना असतील, माझे कृषी निविष्ठा विक्रेते असेल, त्यांना सर्वांना सूचना करू इच्छितो की त्यांनी हे जे नवीन तंत्रज्ञान आहे, नॅनो युरिया असेल, नॅनो DAP असेल, इथून पुढे येणारा युरिया गोल्ड असेल, याच्याकडं सर्व शेतकऱ्यांना जागृत करून याचा जास्तीत जास्त तालुक्यामध्ये वापर केला पाहिजे आणि त्या नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून आपल्या उत्पादनामध्ये शेतकऱ्यांनी कृषी सहाय्यक आहेत, मंडळ कृषी अधिकारी यांच्या आम्ही वारंवार आमच्या शेतकरी शेतीशाळा असतील, वेगवेगळे कार्यक्रम असतील, याच्यामध्ये हे घेऊन सर्व आम्ही या नवीन तंत्रज्ञानाचा वापर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचा.
बद्दल थोडी माहिती द्या.
याच्यामध्ये जे काही शासनानं आम्हाला नियम दिलेले अटी शर्ती आहेत त्याच्याप्रमाणे सर्व विक्री केंद्राची तपासणी होतेच, परंतु जसं तुम्ही विचारलं त्याच्याप्रमाणे जे काही एखाद्या कृषी केंद्रावरती काही कारवाई झालेली असेल याच्यामध्ये निश्चितच त्याचे प्रकरणं आपल्या न्यायालयामध्ये दाखल होतील आणि न्यायालयामार्फत त्याच्यावरती निर्णय होईल.
मी प्रेमराव रामराव सरगर, स्वाभिमानी शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष पुसद. शेतकऱ्याच्या युरियाचा जे प्रश्न आहे, शेतकऱ्याच्या खूप तक्रारी युरियासाठी माझ्याकडे आल्या, म्हणून मी ताबडतोब कृषी अधिकारी, कृषी केंद्र यांना बैठक घेऊन ताबडतोब यांची कानउघाडणी केली आणि युरियासाठी शेतकऱ्याची हेळसांड करू नका म्हणून सांगितलं. पण त्यांची मानसिकता शेतकऱ्याला लुटण्याची जास्त दिसली आणि युरियाबद्दल शेतकऱ्याला जास्त लुटायली युरियासाठी लिंकिंग करणे, युरियाचे भाव वाढून देणे, पुन्हा शासकीय अधिकारी पण त्याला मदत करायली, हे असं उघड आलं. पण यानंतर जर शेतकऱ्याला जे पाहिजे ते मिळालं नाही तर मेन प्रश्न युरिया आणि औषधी ओरिजिनल खत, डुप्लिकेट खत नाही आलं पाहिजे दुकानला, डुप्लिकेट औषधी आली नाही पाहिजे.
जे पाहिजे ते मिळालं नाही, जबरी करून कोणते दुसरे देऊ नये.
आणि याच्यानंतर जर काही आढळलं शेतकऱ्याची हेळसांड केलेलं तर कृषी अधिकारी असो की कृषी केंद्रधारक असो याला सोडण्यात येणार नाही. याची गाठ शेतकरी संघटनेसोबतच राहील.
कृषीधारक जे दुकानदार आहे त्यांनी असं म्हटलेलं आहे की युरिया खत शॉर्ट आहे, त्याऐवजी लिक्विड घ्या. तर तुम्ही जे संघटनेचे पदाधिकारी आहे त्यांचं असं म्हणणं आहे की लिक्विड घ्या, तर याबद्दल काय वाटते तुम्हाला? हे खत घेतलं पाहिजे युरिया दाणेदार?
शेतकऱ्याला जे लागेल तेच दिलं पाहिजे.
शेतकऱ्याचा लिक्विडवर भरोसा नाही, शेतकऱ्याला युरियाच पाहिजे आणि युरियाच्या भरोश्यावर दुकानदार जास्तीत जास्त शेतकऱ्याची मानसिकता पाहून लूट करायली युरियाच्या भरोश्यावर.
यापुढे जर दुकानदारांनी अशीच हेळसांड केली तर तुमची शेतकरी संघटनेची काय मागणी आहे किंवा कसा पवित्रा आहे?
यानंतर शेतकऱ्याची अशी हेळसांड केली, कृषी अधिकारी असो की कृषी केंद्रधारक असो, जिल्हा अध्यक्ष आमचे आदरणीय मनीष भाऊ जाधव आहेत.
मनीष जाधव, मनीष जाधव.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.